वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. साईनगर गणेश मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. राष्ट्रपुरुष माननीय लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्याचा संदेश देण्यासाठी, समाजात जनजागृती निर्माण करण्यासाठी सन अठराशे त्र्याण्णव रोजी गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि ही परंपरा साईनगर गणेश मित्र मंडळाने गेल्या एक्केचाळीस वर्षांपासून निरंतर सुरू ठेवलेली आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून जमा केलेल्या वर्गणीमधून होळी, जन्माष्टमी आणि गणेशोत्सवासारख्या धार्मिक उत्सवांचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबर मेडिकल कॅम्प, विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करणं, समाजातील प्रथम श्रेणीत येणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन गौरवित करणं, समाजात लग्नासाठी होणारा खर्च लक्षात घेता तो सर्वांनाच न परवडणारा असल्याने सामूहिक विवाह पद्धतीने लग्न सोहळा आयोजित करणं, तसेच समाजातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाटप करणं, या समाजहिताच्या दृष्टीने आवश्यक कार्यक्रम आपलं मंडळ आयोजित करत असतं. तसेच सर्व धर्म समभाव हे तत्व जोपासण्यासाठी आपलं मंडळ गुजराती बांधवांसाठी डायरो, मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार, मराठी बांधवांसाठी गुढीपाडवा असे कार्यक्रम आयोजित करत असतं. गतवर्षी मंडळाने शहरातील चार वर्षाची कुमारी आरोही मेहता हिला आणि एक वर्षाचा कुमार हृदय अविनाश बोलियर याला वैद्यकीय कारणास्तव आर्थिक मदत दिलेली आहे. या व्यतिरिक्त देशावर काही आर्थिक संकट आलं तर आपलं मंडळ अशा वेळेस आर्थिक सहकार्य करण्यास नेहमी तत्पर असतं. तसेच आपल्या देशातील महिला आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेता आपण आपल्या मंडळाच्या कमिटीमध्ये महिलांचा सुद्धा समावेश केलेला आहे. एवढेच नव्हे तर आपल्या मंडळाने पुरुषांच्या दहीहंडी पथकासारखे महिलांचे देखील दहीहंडी पथक तयार केलेले आहे आणि वसई तालुक्यात प्रथम महिला दहीहंडी पथक म्हणून सन्मान मिळवलेला आहे. या सर्वाचं फळ म्हणून आपल्या मंडळास माणिकचंद लोकसत्ता, नवघर माणिकपूर नगर परिषद, माणिकपूर पोलीस स्टेशन, आमदार चषक आणि सहारा समय गणेश दर्शन स्पर्धेमध्ये पारितोषिक देऊन सन्मानित केलेलं आहे. समाजातील लोकांमध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टीने यावर्षी आपलं मंडळ एक महत्त्वाचा विषय आपल्या समोर मांडणार आहे आणि तो आहे वायू प्रदूषण एक गंभीर समस्या म्हणजेच एअर पोल्युशन. चला तर पाहूया साईनगर गणेश मित्र मंडळाला काय सांगायचं आहे ते. काय रे बाबा, हा कसला धूर आहे. डोळे चुरचुरतायत आणि श्वास घ्यायला पण त्रास होतोय. पूर्वी असं नव्हतं. आता सकाळची हवा म्हणजे धुळीचा आणि धुरांचा एक थरच जणू. साईनगरचं धुराई नगरच करून टाकलंय.
अरे अरे अरे, ओ काका, तुम्ही ठीक आहात ना? ही तर रोजचीच गोष्ट झाली आता. शाळा सुटल्यावर घरी जाईपर्यंत डोक्याला मुंग्या येतात. सतत खोकला सुरू होतो.
खरंय बाळा. मीना, अगं पूर्वी हवा अशी दूषित नव्हती. अगं मीना, काय सांगू, ती स्वच्छ हवा, हिरवीगार झाडी. आम्ही सायकल घेऊन भटकायला जायचो तेव्हा छाती भरून श्वास घ्यायचो. तेव्हाची सकाळ म्हणजे पक्ष्यांचा किलबिलाट आणि ताजी हवा. पूर्वी बैलगाड्या होत्या तेव्हा अशी हवा नव्हती. आता पहा, प्रत्येक घरात दोन दोन गाड्या आणि त्यांचा धूरच धूर, जणू काही दिवाळीच्या फटाक्यांचाच धूर रोजच सुरू आहे. आणि तो पहा, हं, कारखान्यांमधून बाहेर पडणारा काळा धूर, नुसतं धुराचं साम्राज्य. ओ मनोजराव, काही काय लहान मुलांना सांगता? म्हणे कारखान्यातील धुरामुळे हवा प्रदूषित होते. अहो, आम्ही कारखाने बंद केले तर कारखान्यातील माणसांना पगार तरी मिळेल का? त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल? अहो गंगाराम, तुम्ही कारखानदार शेठ, तुम्ही तर कारखान्यातील धुरामुळे होणारे दुष्परिणाम मान्यच करणार नाही, कारण तुमचा तो व्यवसायच आहे. तुम्हाला त्यातून दोन पैसे मिळतात. अहो मनोजराव, आम्हाला दोन पैशांचा फायदा होणार आहे बरोबर आहे, पण इकडे काम करणाऱ्या माणसांना पगार मिळतो, त्यावर त्यांचं घर चालतं आणि शहराचा, देशाचा विकास होतो. हे तुम्ही कसं विसरता? हं, विकास हा कसला विकास? हा तर शहर भकास करण्याचा वाम मार्ग आहे. हे बघा गंगाराम, आधी तर कारखान्यातील धूर, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या वाहनांमधून बाहेर पडणारा धूर, तिसरं बांधकाम करताना किंवा तोडताना त्यातून बाहेर पडणारे धुळीचे सूक्ष्म कण, चौथं घरात अन्न शिजवताना लाकूड जाळणं किंवा इतर इंधनांचा वापर केल्यामुळे, उदाहरणार्थ रॉकेल इत्यादी, आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे घरातील एसी सुद्धा वायू प्रदूषणाला जबाबदार आहे. या सर्व गोष्टींमुळे हवा प्रदूषित होते.
<laughs> मनोज काका, एसी तर कूल राहण्यासाठी आवश्यक आहे.
अगं मीने, कूल राहायला गेलो की हवा हॉट होते. एसीतून बाहेरच्या वातावरणात आलो की गरम होऊन डोकं दुखायला लागतं. जास्त एसीमध्ये राहिल्याने त्वचा कोरडी पडते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीही कमी होते.
मनोज काका, मला तर वाटलं फक्त बाहेरच्या प्रदूषणाचाच त्रास होतो. आज तुम्ही खरोखर खूप चांगली माहिती दिली.
मनोजराव, आता यावर काय उपाययोजना करायच्या ते सांगा. मला तर आता खूप भीती वाटायला लागलीये. मला माझ्या कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या धुरामुळे होणारी जीवितहानी वाचवायची आहे. मला पापाचं धनी व्हायचं नाहीये. अहो हो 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 गंगाराम, सगळेच उपाय सांगतो. एक तर आपल्या वाहनांमधून निघणारा धूर, त्यातील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करण्यासाठी प्रथमतः वाहनांची पीयूसी वेळच्या वेळी करणं आवश्यक आहे. दुसरं, motorcycle, three wheeler, four wheeler या वाहनांचा शक्यतो वापर टाळून सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा म्हणजेच बसचा उपयोग केल्यास कार्बन डायऑक्साईडचं उत्पादन कमी होईल. तिसरं, पेट्रोल, डिझेल यासारख्या गाड्यांचा वापर न करता इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या वाहनांचा उपयोग करावा. आणि चौथं म्हणजे कामावर जाताना शक्यतो सायकलचा वापर करावा.
मनोजराव, तुमचं हे म्हणणं एकदम पटलं बरं का, पण मी कारखान्यासाठी काय करू? प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखायला हवी. कारखानदारांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रदूषण कमी करायला हवं, जसं की इलेक्ट्रोस्टॅटिक प्रिसिपिटेटर सारखं उपकरण. हे धुरातील सूक्ष्म कण वायूमधून काढून टाकणारं उच्च दर्जाचं उपकरण आहे. हे उपकरण विद्युत चार्जद्वारे धुराचे कण आकर्षित करतं. अंदाजे पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के कण पकडण्याची क्षमता या उपकरणात असते आणि ऊर्जेचा वापरही कमी प्रमाणात होतो. दुसरं, पल्स जेट बॅग फिल्टर सारखं उपकरण, जे धुरातील सूक्ष्म कण गॅस बॅग्स मधून जाताना फिल्टरला चिकटतात आणि वेळोवेळी ही बॅग संचित कण दूर करण्यासाठी झटक्याद्वारे स्वच्छ केली जाते. तिसरं, हायब्रिड सिस्टम्स असं उपकरण आहे की जे वरील दोन्ही उपकरणाचं संयोजन आहे. या उपकरणांमध्ये सर्वाधिक कण पकडण्याची क्षमता असते. चौथं, कारखान्यातील कामगारांनी हँडग्लोव्ज आणि मास्कचा वापर करावा. पाचवं, कारखान्यातील धुराच्या चिमणीची उंची वाढवली पाहिजे.
अहो मनोज काका, हे तुम्ही कारखान्याच्या आणि वाहनांबद्दल बोलताय, परंतु बांधकामाविषयी काय उपाययोजना करायला हव्यात हे सांगितलंच नाही तुम्ही.
अगं हो हो मीने, सांगतो सांगतो, जरा धीर धर. बांधकाम करताना किंवा बांधकाम तोडताना प्रथम त्या इमारतीच्या चारही बाजूस ग्रीन नेट वापरणं आवश्यक आहे, जेणेकरून धूळ वातावरणात पसरणार नाही. दुसरं, बांधकाम तोडताना रस्त्यावर पडणारं रॅबिट अर्थात डेब्रिज हे लवकरात लवकर वाहून नेणं आवश्यक आहे, जेणेकरून धुळीचे कण वातावरणात मिसळणार नाहीत. आणि तिसरं, बिल्डिंग बांधकाम करताना काम करणाऱ्या कामगारांना मास्क, हँडग्लोव्ज पुरवणं आवश्यक आहे.
हो मनोज काका, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका केसमध्ये निर्णय देताना बिल्डिंग बांधताना नेट लावणं बंधनकारक केलंय आणि आता तो शासनाचा नियमही झालेला आहे. मी हल्लीच पेपरला वाचलंय आणि तसं नाही केलं तर जेलमध्ये जावं लागेल.
हो ग मीनू, खरोखर शासनाने यावर नियमावली केलेली आहे आणि जी व्यक्ती बिल्डिंग बांधकाम करताना अशी नेट बांधणार नाही त्याला दंड आणि शिक्षा होईल. मनोजराव, तुम्ही ते कचरा जाळणं, लाकडं जाळणं यावर काय उपाययोजना करायला हव्यात याबद्दल पण थोडंसं सांगा ना. आता कचरा जाळण्याऐवजी कंपोस्ट खत तयार करा किंवा इतर योग्य पद्धतीने त्याची विल्हेवाट लावा. प्लास्टिक जाळण्याऐवजी त्याचा पुनर्वापर करा. एल पी जी गॅसचा वापर करा.
हो हो मनोजराव, तुम्ही तर माझे डोळेच उघडलेत. मी यापुढे कारखान्यांमधून विषारी वायू बाहेर न जावा म्हणून नक्कीच काळजी घेणार आहे. अरे तुम्ही फक्त दोघांनीच करून काय उपयोग? इथे बसलेल्या सगळ्यांनी हे करायला पाहिजे. सगळ्यांनी वायू प्रदूषण होणार नाही याची दक्षता घ्यायला हवी. चला तर मग या गणरायाला स्मरण करून शपथ घेऊयात. तुझ्या सकट इथे असलेल्या सर्व नागरिकांनी उभं राहून या साईनगरच्या श्री गणरायाच्या साक्षीने शपथ घेऊया आणि साईनगर गणेशोत्सव मित्र मंडळाचा संकल्प पूर्ण करूया. आज आम्ही गणरायाला स्मरून शपथ घेतो की आजपासून जास्तीत जास्त झाडे लावू, वैयक्तिक वाहनांचा वापर टाळू व सार्वजनिक वाहनांचा वापर करू आणि पर्यावरणाचं रक्षण करू. साईनगर गणपती मंडळाचा एकच नारा, एअर पोल्युशनवर करा मात, पर्यावरणाला देऊन साथ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! Sainagarcha Rajaचा विजय असो! ही शान कोणाची? साईनगरच्या राजाची.